नमस्कार. आकाशला कोमातून बाहेर आणण्यासाठी भूमी प्रयत्नांची पराकाष्ठा करत असते. संकर्षण अधिकारी या डॉक्टरला ती विनवणी करत असते की प्लीज समजून घ्या माझी सिच्युएशन काय आहे. आता संघर्षण अधिकारी जो डॉक्टर असतो तो तर खूपच भूमीवर आणि आकाशवर मनापासून चिडलेला असतो. संकर्षण अधिकारीचं हे म्हणणं असतं की आज माझी बायको या जगात नाहीये, त्याला कारणीभूत फक्त आणि फक्त तुम्ही दोघं आहात. त्यावर मात्र भूमी आता स्पष्टपणे संघर्षण अधिकारी याला समजवण्याचा प्रयत्न करत असते की त्या दिवशी तो घडलेला फक्त एक अपघात आहे, बाकी काही नाही, मुद्दामून आम्ही दोघांनी काहीच केलेलं नाहीये. आता मात्र माझ्या नवऱ्याला तुमची गरज आहे तर तुम्ही त्यासाठी धावून या. त्यावर मात्र संघर्षण अधिकारी म्हणत असतो हे तर कदापि शक्य नाही. आणि अशातच आता भूमीने संघर्षण अधिकारीला स्पेशल रिक्वेस्ट केलेली असते की मी विनंती करते, तुमच्यासमोर हात जोडते, पदर पसरते, पण तुम्ही माझ्या आकाशचा जीव वाचवा. त्यावर आता थेट संघर्षण अधिकारी म्हणत असतात ठीक आहे, एका अटीवर तुम्ही म्हणताय तसं मी करायला तयार आहे, वाचवीन मी तुमच्या आकाशचा जीव, आणीन त्याला कोमातून बाहेर. आता हे वाक्य ऐकल्यावर भूमी लगेचच बोलू लागते, अहो तुमची एक अट काय, मी तुमच्या चार पाच दहा अटी मान्य करायला तयार आहे. त्यावर संघर्षण अधिकारी म्हणत असतो बघा विचार करा. त्यावर भूमी म्हणत असते मला विचार करायची गरजच नाहीये, तुम्हाला पैसा हवा असेल तर तुम्हाला हवा तेवढा पैसा द्यायला मी तयार आहे, तुम्ही फक्त काय पाहिजे ते मागा. आता मात्र संघर्षण अधिकारी म्हणत असतो एक गोष्ट लक्षात ठेवा, कधीही एवढं घाई गडबडीत काही बोलू नये, नंतर आपल्याला अडकल्यागत होतं. त्यावर भूमी म्हणत असते माझ्यासाठी माझ्या नवऱ्यापेक्षा मोठं काहीच नाहीये, तुम्ही काहीही मागा, मी अगदी खुशीने तुम्हाला ते द्यायला तयार होईन आणि तुमची इच्छा पूर्ण करीन. हे वाक्य ऐकल्यावर संघर्षण अधिकारी म्हणत असतो मग आत्ताच एक डील करूया आणि ती डील झाल्यानंतर मी तुमच्याबरोबर थेट तुमच्या आकाशला वाचवायला तयार आहे. त्यावर भूमी म्हणत असते ठीक आहे ठीक आहे, बोला काय डील करायची आहे. आणि अशातच आता थेट भूमीच्या हातात संघर्षण अधिकाऱ्याने आकाशबरोबर घटस्फोट घेण्याचे पेपर दिलेले असतात. अचानकपणे संघर्षण अधिकारीने भूमीला असं म्हटलेलं असतं तुम्ही तुमच्या नवऱ्याबरोबर घटस्फोट घ्या, मी त्याचा जीव वाचवतो आणि त्यानंतर तुम्ही माझ्याकडे येऊन माझ्या मुलाची आई म्हणून राहा. हे वाक्य ऐकल्यावर भूमीला खूपच मोठा धक्का बसतो. ती स्वतःशी बोलत असते अरे बापरे, ही तर खूपच मोठी डील आहे आणि हे मी कदापि करू शकत नाही. आणि तेवढ्यात संघर्षण अधिकारी भूमीच्या चेहऱ्याकडे पाहत म्हणत असतो काय गेली का हवा गेली? हे वाक्य ऐकल्यावर भूमी म्हणत असते, काय बोलताय तुम्ही, तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? त्यावर आता थेट संघर्षण अधिकारी म्हणत असतो, याच्या आधी तर आता मला म्हणाला होतात की मी चार पाच तुमच्या दहा अटी मान्य करायला तयार आहे, मग साधी एक अट तुम्हाला मान्य करता येत नाहीये का? त्यातही तुम्हाला प्रॉब्लेम आहे? आता तुम्हाला तुमच्या आकाशचा विचार मनात येत नाही का? त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, हे बघा, तुम्ही जर काही माझी चेष्टा करत असाल तर प्लीज असं करू नका, मी माझ्या आकाशशिवाय इतर कोणाचा विचारही करू शकत नाही. त्यावर लगेचच आपण पाहतोय संघर्षण अधिकारी म्हणत असतो, हो ना, मग माझ्या मुलापासून त्याच्या आईला तुमच्याच नवऱ्याने तोडलंय, आज माझा मुलगा तिच्या आईसाठी पोरका झालाय, सांगा मला काय उत्तर देऊ मी त्याला? तो मला विचारतोय मम्मा कुठे आहे, सांगा मला काय उत्तर देऊ? त्यावर लगेचच आता भूमी निशब्द झालेली असते. भूमीच्या लक्षात आलेलं असतं की ह्याला मी बायको म्हणून नकोय तर स्वतःच्या मुलासाठी आई म्हणून हवी आहे, याचं पण काही चुकत नाहीये, पण मी याची डील मान्य करू शकत नाही. त्यावर लगेचच आता संघर्षण अधिकारी म्हणत असतो, बघा वेळ दौडू नका, तुमच्याकडे वेळ खूपच कमी आहे. आणि अशातच आता थेट भूमी संघर्षण अधिकारीला काही न बोलता थेट त्याच्या ऑफिसमधून बाहेर पडलेली असते. अशातच आपण पाहतोय आता संघर्षण अधिकारी स्वतःशी बोलत असतो, काहीही झालं तरी तुला माझी ही अट मान्य करावीच लागेल, कारण तुझ्याकडे दुसरा कोणता पर्यायच नाहीये. इकडे आता भूमी रस्त्याने चालत असते आणि स्वतःशी ती बोलत असते, आता मात्र मला वेगळा पर्याय निवडावाच लागेल, त्यासाठी मला काहीही करावं लागलं तरी मी करेन. शेवटी आपण पाहतोय आता थेट भूमी घरी आल्यानंतर तिथे अथर्व मानसी भूमीशी बोलत असतात की काय झालंय, तो संघर्षण अधिकारी तयार होत नाहीये का? त्यावर भूमी म्हणत असते, मानसी अथर्व आपल्याला वेगळा विचार करावा लागणार आहे, कारण तो माझ्याशी ज्या पद्धतीने वागतोय ती पद्धत मला अजिबातच पटत नाहीये. त्यावर मात्र अथर्व म्हणत असतो, मला तर आता एकच व्यक्ती दिसतोय, त्याचं म्हणणं आहे की आपल्याला अमेरिकेवरून डॉक्टर बोलवावे लागतील. त्यावर भूमी म्हणत असते, अथर्व मग आता वेळ दवडण्यात काहीच अर्थ नाहीये, तुझे सोर्सेस वापर आणि लगेचच आता आकाशसाठी बेस्ट मधला बेस्ट अमेरिकेतून डॉक्टर मागव. आणि मग थेट आता आकाशसाठी अथर्वने अमेरिकेतून डॉक्टर बोलवलेले असतात आणि त्याच्यावर ट्रीटमेंट सुरू असते. इकडे आपण पाहतोय संघर्षण अधिकारी स्वतःशी बोलत असतो, आज दोन दिवस होऊन गेले आहेत तरीही भूमी माझ्याकडे फिरकली नाही, याचा अर्थ काय समजू मी? आणि अशातच आता थेट आकाश ज्या हॉस्पिटलमध्ये असतो तिथे आता संघर्षण अधिकारी पोहोचलेला असतो. आता तिथे पाठमोऱ्या असलेल्या भूमीच्या खांद्यावर याने हात ठेवलेला असतो संघर्षण अधिकारीने. भूमी लगेचच वळते आणि संघर्षण अधिकारीचा हात झटकत म्हणत असते, तुमची हिंमत कशी झाली माझ्या खांद्यावर हात ठेवायची? त्यावर संघर्षण म्हणत असतो, एवढा माज बरा नव्हे, तुमच्या नवऱ्याचा जीव फक्त मी वाचवू शकतो हे विसरताय का तुम्ही? त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, तुम्हीही स्वतःला काय समजताना मला तेच कळत नाही, माझ्या परिस्थितीचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न करताय तुम्ही. आणि अशातच आता संघर्षण अधिकारी म्हणत असतो, बघा तुमच्याकडे वेळ खूप कमी आहे, मी आत्ताही माझ्या खिशात घटस्फोटाचे पेपर आणले आहेत, ते पेपर घ्या आणि आत्ताच्या आत्ता आकाशला घटस्फोट देऊन थेट माझ्या घरी येऊन माझ्या मुलाची आई म्हणून राहा, मी तुमच्या आकाशला वाचवतो. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता भूमीच्या हातात संघर्षण अधिकारीने ते घटस्फोटाचे पेपर ठेवलेले असतात. भूमीने ते पेपर हातात घेतलेले असतात आणि ती संघर्षण अधिकाऱ्याकडे चिडून पाहत असते. संघर्षण म्हणत असतो, बघा तुमच्याकडे कोणताच दुसरा पर्याय नाहीये आणि माझ्याही मुलाला आई मिळेल. हे वाक्य ऐकल्यावर आता लगेचच भूमी म्हणत असते, मी माझ्या आकाशशिवाय इतर कोणाचा विचार करू शकत नाही. आणि लगेचच आता थेट भूमीने ते पेपर संघर्षण अधिकाऱ्याच्या डोळ्यासमोर फाडत त्याच्याच थोबाडावर फेकलेले असतात. आता मात्र संघर्षण अधिकारी म्हणत असतो, हे काय केलं तुम्ही? तुमचं तुमच्याला कळतंय का तुम्ही तुमच्या आकाशला बहुतेक वाचवायची इच्छा ठेवत नाही आहात. त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, मला आणि माझ्या नवऱ्याला आता तुमची गरज नाहीये, नाही आलात तुम्ही त्याला वाचवायला तरी चालेल, कारण मी आता माझ्या नवऱ्याला वाचवण्यासाठी माझ्या पद्धतीने प्रयत्न करणार आहे आणि लवकरच त्याला त्याच्या पायावर उभं करीन मी. हे वाक्य ऐकल्यावर संघर्षण अधिकारी एकदम शॉक झालेला असतो. त्याला कळत नसतं की नेमकं ही कोणत्या जोरावर एवढं बोलत आहे. आणि तेवढंच आपण पाहतोय आता थेट हॉस्पिटलच्या वार्डमधून एक सिस्टर बाहेर आलेली असते. ती म्हणत असते, भूमी मॅडम, अहो तुमचा नवऱ्याला आता शुद्ध आली आहे. हे वाक्य ऐकल्यावर संघर्षण अधिकारी एकदम शॉक होतो आणि भूमी मात्र प्रचंड खुश. त्यानंतर आपण पाहतोय भूमी धावतच आत गेलेली असते आणि संघर्षण अधिकारी स्वतःशी बोलत असतो, हे कसं शक्य आहे? या या पूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये मी असा एकच डॉक्टर आहे जो अशा परिस्थितीतून पेशंटला बाहेर काढू शकतो, मग माझ्या व्यतिरिक्त असं कोण करू शकतं? असा आता खूप मोठा प्रश्न संघर्षण अधिकारी याला पडलेला असतो. आणि अशातच आता भूमीने आत जाऊन आकाशची भेट घेतलेली असते. आकाशला आता शुद्धीवर आलेला पाहून भूमी खूपच खुश असते. आकाश लगेचच भूमीशी बोलत असतो आणि तेवढ्यात आपण पाहतोय मागून आता संघर्षण अधिकारी आकाशला पाहत असतो आणि त्या दोघांमधलं प्रेम पाहून अधिकारी स्वतःशी बोलत असतो, म्हणजे मी खूप मोठी चूक करत होतो.
मित्रांनो.
मित्रांनो, इथे तर हे आहे की येत्या काळामध्ये आपल्याला असं काही पाहायला मिळू शकतं की खरंच भूमी जी आहे ही संघर्षण अधिकारी याच्या घरी राहायला गेली आहे आणि त्याच्या मुलाची आई म्हणून राहत आहे.
आणि त्यानंतर संकर्षण या आकाशची ट्रीटमेंट करत आहे आणि जेव्हा आकाश शुद्धीवर येईल त्याला खूप मोठा धक्का बसणार आहे की भूमी आता संघर्षण बरोबर राहत आहे. मालिकेमध्ये एकदम इंटरेस्टिंग टॉपिक यावा यासाठी हा भाग निश्चितच पुढे वाढवण्यात आला आहे. बाकी तुम्हाला या मालिकेच्या कथानकाबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.